Hi guys, welcome back to my YouTube channel. आम्ही आज चाललोय सिटीमध्ये आणि आज काय काय घेणार आहे. आज दाजीचा झालेला आहे पेमेंट पेमेंट आणि आज दाजीचा पगार आणि पगार उडवणार आहे का हो दाजी?
आणि आम्ही आता चाललो आहे सिटीमध्ये. हा ही आहे संभाजीनगरचं शहागंज फ्रूट मार्केट. तुम्ही बघू शकता किती छान असं मार्केट आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत राज कलेक्शनच्या मार्गाच्या दिशेने. <laughs> आणि आम्ही आता इथं बसणार आहोत थोडा वेळ. खूप ऊन पण चटकतं आहे. आणि आता दाजीने गाडी थांबवली आहे इथे ज्यूस पिण्यासाठी, किंवा बघू आता इथं काय असणार काय नाही. आणि आता गाडी थांबवली आहे, समोरच आहे राज कलेक्शन. हा हे आहे संभाजी छत्रपती संभाजीनगरचं शहागंज मार्केट. आणि इथं चपलाच्या वगैरे होलसेल दुकान आहेत. आणि परी आणि आम्ही चाललो आहे ice cream ice ice cream खाण्यासाठी. आता बघूया इथं काय भेटतंय. आईस्क्रीम आहे आणि बदाम शेक, दोन आयटम आम्ही ऑर्डर केलेले आहे. आणि तो दादा बनवत होता आणि दिलं पण त्यांनी लगेच. आणि बदाम शेक परी पित आहे इथं आणि आईस्क्रीम पण खाते. खूप ऊन होतं आणि त्याच्यामुळं मग आम्ही थोडा वेळ इथं थांबलो उन्हामुळे. ऊन पण जास्त तापलं होतं. आणि लगेच मग आम्ही तिथून आता निघालो होतो. आईस्क्रीम वगैरे खातोय आणि तिथून लगेच आम्ही आता जाणार होतो. आणि तुम्ही बघत राहा व्हिडिओ, स्किप अजिबात करू नका आणि खूप सारं प्रेम द्या जसं की मागच्या व्हिडिओला देत आहे तसं. आणि आम्ही डायरेक्टली आता आलो आहे गिरणीच्या दुकानात, किसान स्टोअरमध्ये. किसान गिरणी स्टोअर शो शोरूमसारखंच आहे हे पण शोरूम. आणि पाच किलोच्या वरती हा डब्बा आम्हाला घ्यायचा होता फराळ वगैरे दळण्यासाठी आता, कारण की बार बार जो डब्बा आपण आणलेला होता घरी तो बार बार धुवून घेऊ शकत नाही पिठाचा. त्याच्यामुळे हा डब्बा आम्ही आणि रिंग आणि कापड हे तिन्ही पण घेतलेलं आहे इथे. आणि परी इकडं तिकडं बघत होती मशनरी वगैरे छान छान. आणि तो दादा लावून देत होता मस्तपैकी त्याला लॉक वगैरे कसं करायचं काय करायचं माहिती तर होतंच, पण तरी तो बघून सांगत होता की असं लॉक करा याला वगैरे वगैरे. आणि एक्स्ट्राचा टिफ डब्बा आपण हा घेतला आहे, कारण की बार बार धुणं होत नाही त्याला, मग त्याच्याने मग हा एक कापड आणि कापड पण तुम्ही बघू शकता गिरणीला मिक्सर गिरणीचं आहे हे सामान पूर्ण. आणि नंतर घेत आहोत चाळण्या चांगल्या क्वालिटीच्या. दाजी बघत होते चांगल्या क्वालिटी मागच्या वेळेस की कोणती चाळणी खराब निघाली होती म्हणून. आणि आता त्याच क्वालिटीची आपल्याला नाही घ्यायची आहे, दुसऱ्या क्वालिटीची घ्यायची आहे.
आणि मग आता दोन चाळण्या आपण घेतलेल्या आहे, डब्बा पण घेतलेला आहे. पूर्ण हजार रुपयाचं एवढूसं सामान हे झालेलं आहे. आणि दाजी लगेच मग फोनपे वगैरे बिल वगैरे दिलं आहे त्यांनी, फोनपे केला दाजींनी. ऐ बाई. आणि आम्ही चाललो होतो आता टिफिन डब्बा घेऊन, तो टिफिन नाही डब्बा घेऊन, आणि औरंगपुऱ्याच्या रस्त्याने. आणि हे आहे संभाजीनगरचं छान होलसेलर डेपो मार्केट. इथं सगळ्या गोष्टी होलसेलमध्ये भेटतात. सगळ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात जास्त कापड दुकान वगैरे होलसेलरमध्ये सहा सेट घेतले तर स्वस्त भेटणार अजूनच जास्त. तर हे आहे बंजारा कलेक्शन, तुम्ही बघू शकता. आणि पुढे पण खूप खूप छान छान असं मार्केट आहे आणि खूप गर्दी पण होती. आज तरी एवढी जास्त गर्दी नाही आहे, पण खूप गर्दी असते संध्याकाळच्या वेळेस. आम्ही दुपारच्या टायमिंगला गेलेलो आणि आणि मग आम्ही चालत होतो चालत होतो आणि ऊन पण खूप होतं. इथं रस्त्याचं काम पण चालू आहे. नंतर मी गेली आहे एस एस कलेक्शनमध्ये. नेहमी हे पण छोटंसं दुकान आहे, पण होलसेल रेटने इथं सगळं काही भेटतं. आणि मग गेलो होतो आम्ही मेहंदी मेहंदी घेण्यासाठी.
किती बोलती का तू?
आणि इथं घेतली आहे मेघा मेहंदी आणि डब्बा ठेवला इथे साईडलाच आणि मेहंदी घेतली आहे. आणि येणं होत नाही बार बार, म्हणून मग इकडे आपल्याकडे मेहंदी भेटत नाही, मेडिकलमध्ये नाही, आयुर्वेदिकमध्ये नाही, कुठंच नाही कुठंच नाही. आणि त्याच्यामुळं ही बरगुंडी मेघा आहे, खूप सिल्की शायनी केस होता त्याने, म्हणून मग मी हीच वापरते. आणि आता घेतोय मेधा मेघा मेहंदी आणि ते दादा देत होते, त्यामुळे आता मेघा मेहंदी घेऊन झाल्यानंतर आम्ही चाललो होतो घरी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात क विसरू नका आणि व्हिडिओ बिलकुल स्किप करायचा नाही.